शेअर्सपेक्षाही जास्त सोन्याने दिला तब्बल पन्नास पॉईंट एक टक्के रिटर्न, तज्ज्ञ सांगतात आगामी काळातही. मंडळी, गेल्या वर्षभरात सोनं हे गुंतवणूकदारांसाठी सर्वात सुरक्षित ठरलं आहे. शेअर बाजारात सेन्सेक्स तब्बल एक पॉईंट दोन टक्क्यांनी घसरत असताना सोन्याने तब्बल पन्नास पॉईंट एक टक्के पर्यंत परतावा दिला आहे. मागील काही वर्षांचा इतिहास पाहिला आणि सोनं वर्सेस सेन्सेक्स अशी जर त्यांच्या परताव्याची तुलना केली तर गेल्या तीन वर्षात सोनं एकोणतीस पॉईंट सात टक्के वाढले, सेन्सेक्स फक्त दहा पॉईंट सात टक्क्यांनी वाढले. गेल्या पाच वर्षात सोनं सोळा पॉईंट पाच टक्के तर सेन्सेक्स सोळा पॉईंट एक टक्क्यांनी वाढले. दहा वर्षात सोनं पंधरा पॉईंट चार टक्क्यांनी वाढले तर सेन्सेक्स बारा पॉईंट दोन टक्क्यांनी वाढले. यावरून दीर्घकालीन पातळीवरही सोन्यातील गुंतवणूक ही शेअर बाजारापेक्षाही जास्त रिटर्न देणारी ठरली आहे. तज्ज्ञांच्या मते सोन्याच्या किमतीत सध्या जवळपास अडतीस टक्के वाढ झालेली आहे. त्यामुळे आगामी काळात एवढा मोठा उच्चांक मिळेल असे वाटत नाही. त्यामुळे आपल्या पोर्टफोलिओमध्ये दहा ते पंधरा टक्के सोनं गुंतवणूक म्हणून ठेवणं फायदेशीर ठरू शकतं असे तज्ज्ञ सांगतात.